बातमी सिल्लोडमधून. सिल्लोड तालुक्यात अवकाळी बरसलेला आहे. 8 जनावरांचा मृत्यू झालाय, तर पावसाने उंडणगाव परिसरात हाहाकार माजवलाय. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या वादळी वाऱ्याने विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे तालुक्यातील विविध ठिकाणी 8 जनावरांचा वीज पडून मृत्यू झालाय, तर अनेकांच्या उन्हाळी मिरचीला फटका बसलाय. खरीपाची पेरणी तोंडावर असताना शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकट कोसळल्याने बळीराजा हवालदिल झालाय. सिल्लोड तालुक्यात अवकाळी बरसलेला आहे. राज्यात अनेक ठिकाणी अवकाळीचा फटका बसताना दिसतोय. जास्तीत जास्त कोकणात आणि मराठवाड्याला अवकाळीचा फटका बसलेला आहे. 8 जनावरांचा सिल्लोडमध्ये मृत्यू झालाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, सिल्लोड तालुक्यात अवकाळी पाऊस बरसलेला आहे, 8 जनावरांचा मृत्यू झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये दुहेरी संकट आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे पाणी टंचाई होतीये तर दुसरीकडे अवकाळी पाऊस बरसलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, जर बघितले एकीकडे नागरिक जे आहे ते अंडावर बांधण्यासाठी वणवण भटकंती करताना आपल्याला पाहायला मिळत आहे, तर दुसरीकडे आता अवकाळीचा तडाखा जो आहे तो छत्रपती संभाजीनगरकरांना बसताना पाहायला मिळत आहे.
जी
हा सिल्लोडमध्ये जर बघितलं तब्बल 2 दिवस जो आहे तो अवकाळी पाऊस बरसला आणि त्यामध्ये 8 जनावरांचा जो आहे तो वीज पडून मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती सिल्लोडमध्ये घडलेली आहे.
जी जी
तर सिल्लोडच्या परिसरामध्ये जर बघितलं तालुक्यामध्ये जवळपास 100हून अधिक घरावरील पत्रे जे आहे ते या अवकाळी वाऱ्यामध्ये उडून गेल्याचे दृश्य जे आहे ते आपल्याला समोर आलेले आहेत. आणि त्यामुळे जर बघितलं तर नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते सिल्लोडमध्ये झालेलं आहे.
जी
सिल्लोड तालुका हा मिरचीचा आग्रा म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी जर बघितलं मिरचीचं सर्वाधिक उत्पन्न घेतलं जातं, मात्र आता मिरचीला देखील या अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. त्या ठिकाणी असणारे शेडनेट असेल किंवा शिमला मिरची असेल याला जो सर्वात अधिक फटका बसलेला आहे.
जी
सध्या जर बघितलं तर शेतकरी जो आहे तो मान्सूनपूर्व मशागतीच्या लागलेला आहे, मात्र याचा फटका जो आहे अवकाळीचा तो शेतकऱ्यांना बसताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता दुहेरी संकटात आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
एकीकडे पाण्यासाठी भटकंती करत आहे, जनावरांना पाणी आणायचं कुठून असा प्रश्न त्यांच्या समोर उपस्थित आहे, तर दुसरीकडे आता अवकाळीचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांना बसत आहे.
जी
शेतातील झाडे असेल, विद्युत पुरवठा असेल याचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो आता हवालदिल झाल्याचा पाहायला मिळत आहे.
जी जी विजय, जे नुकसान झालेलं आहे त्याचा पंचनामा करण्यासाठी अधिकारी पोहोचतायत का?
प्रज्ञा आपल्याला
दखल घेतली गेलेली आहे का?
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर सिल्लोड तालुक्यातील काही मंडळामध्ये जे आहे ते मंडळ अधिकारी असत, तहसील असत यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलेला आहे. ज्या ठिकाणी मिरचीचं सर्वाधिक नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी देखील कृषी विभागाचे अधिकारी जे आहेत ते घटनास्थळी गेलेले आहेत.
जी
त्या ठिकाणी जाऊन आता पाहणी चालू आहे. मात्र जर बघितलं तर यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. आतापर्यंत जर बघितलं आपण जिल्हाभरामध्ये वारंवार नुकसान झालेलं आहे, मात्र कोणत्या नुसते अधिकाऱ्यांकडून पंचनामे केले गेले आहेत, मात्र आर्थिक मोबदला जो आहे तो कुठल्याही शेतकऱ्याला आतापर्यंत भेटला नसल्याचं आपल्याला माहिती जी आहे ती समोर आली आहे.
जी
त्यामुळे आता यावेळीही तीच परिस्थिती शेतकऱ्यावरती येणार का, प्रशासन नुसतं शेतकऱ्यांच्या तोंडावरती पाणी पोचवणार का, हे देखील प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांसमोर आता उपस्थित आहे.
जी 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 विजय, असेच जोडलेले राहा.
प्रज्ञा.
पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.